पैसे भरा, मी सांगतो.
हां, को कोणी पाठवला नाही जी आर सांगा.
पैसे भरा, टोल भरा, मी सांगतो सगळं.
हां, तुमचं काय म्हणणं आहे? या गाडीला टोल घ्यायचा, या गाडीला टोल घ्यायचा. इकडे या. ईव्हीला टोल घ्यायचा का? ईव्हीला टोल घ्यायचा? नाव काय तुमचं? I D दाखवा, I D दाखवा, I D. तुम्ही सुपरवायझर आहे का?
हा, मी सुपर.
चालू करा, तुम्ही पण चालू करा, बिंदास चालू करा.
बिनधास्त चालू करा, काय अडचण
I D दाखवा तुमचं,
नाव सांगा.
I D दाखवा. तुम्ही मला पैसे मागता ना ईव्हीला, I D दाखवा मला.
हा, ईव्हीचं महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाने ईव्ही मैदान केलं.
मी प्रॉपर, दादा तुझं नाव आणि I D दाखव मला. हा, मी कुठे कंप्लेंट करायची करतो. दोनशे पाचशे रुपयाचा हे नाही आहे.
फोटो फोटो नका काढू.
फोटो नाही, मला रेकॉर्ड. नाव सांगा, नाव सांगा मला, वाचू तर दे.
लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. बाबाराम सावंत, बाबाराम सावंत.
हा, त्याच्यावर बाबाराव लिहिलं नसेल तर मला वाचू दे.
हो, बाबाराम सावंत आहे. तुम्ही त्याचा आयडीचा फोटो काढू नका.
बा सुपरवायझर कोण आहे?
आयडीचा फोटो काढू नका. मी आहे, मी आहे, मी इन्चार्ज.
सुपरवायझर कोण आहे? मग मला ते बघू दे.
सर, फोटो नका काढू तुम्ही, फोटो नका काढू.
अरे घाबरता कशा तुम्ही? आहे ना इथले, खरं खरं सुपरवायझर आहे ना, मग कशाला घाबरता?
मी आहे ना. हो, हा, मी मॅनेजर आहे इथला, डेप्युटी मॅनेजर आहे.
सिनियरला बोलवा. कोण आहे तुमचं?
मीच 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 मॅनेजर, मीच मॅनेजर.
मग तुम्ही कसं किती गाड्यांचे पैसे घेतले आतापर्यंत ईव्हीचे?
किती गाडी काय मी बोलू ना, एम एस आर टी सीने आपल्याला अजून इंटिमेशन दिलेली आहे.
जी आर आल्यापासनं शनिवारी जी आर आला, शनिवारी जी आर आला.
तेवीस तारखेला जी आर आला, तेवीस तारखेला आला सर.
हा, आजची तारीख किती आहे?
होय, पण ते एम एस आर टी सीने आपल्याला कम्युनिकेशन केलेलं नाही.
किती किती शेकडो गाड्यांचे तुम्ही पैसे घेतले?
नाही नाही कम्युनिकेशन केलेलं नाहीये सर, कम्युनिकेशन.
हा, नाही ते तुम्ही तुम्ही लोकांना सांगा.
तुम्ही गाडीत बसा.
Can we go? We can, you can.
You can definitely go from other side, we will not move.
तुम्ही तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेशन करा.
अरे गव्हर्नमेंटने तेवीस तारखेपर्यंत तुम्ही किती शेकडो सोडून दिले.
तुम्हाला मी सोडून पण दिले सर,
तुम्ही फोटो काढला ना, म्हणून मी फोटो काढला. फोटो कोणी काढला? तुम्ही काढला.
माझ्याकडे रेकॉर्ड काय पाहिजे का नको?
हो मग हा, मी माझा रेकॉर्ड घेतो आता.
तुम्हाला तुम्हाला सोडून पण दिलंय मी.
उद्या मी उद्या मंत्रालयात सांगतो ही फक्त राज ही फक्त राजकीय घोषणा आहे काय मंत्रालयात मी उद्या सांगतो.
हा, ठीक आहे, सांगा ना, चांगली गोष्ट आहे. नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा,
तुम्ही बोलल्याबरोबर मी सोडून पण दिलंय. माझ्याकडे रेकॉर्ड माझ्याकडे रेकॉर्ड पाहिजे का नको?
तुम्ही फोटो काढला. अरे सीसीटीव्ही रेकॉर्ड नाही तुमचा तुमच्याकडे?
नाही, मग तेच आहे, पाहिजे का नको काय?
तुम्ही आयडीचं नाव का लिहू देत नाही?
लिहून तुम्ही बघू ना, बघा ना, लिहून घ्या ना.
मग फोटो घेतल्या.
मी फोटो नाही काढू शकत, माझा आयडीचा दुरुपयोग होईल.
हम्म?
नाही,
अरे तेवीस तारखेपासून जी आर आला, एव्ही फ्री आहे,
जी आर दिला आहे यांचं काय?
सोडून दिलंय तुम्हाला.
सोडलं नाही. तुम्ही सांगितलं फोटो काढलाय.
फोटो. अहो साहेब, तुमच्याशी किती वेळ.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.